नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण Daily uses sentences काही video अपलोड करत आहोत. आजही मी तुमच्यासाठी असाच एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे आपला, यामध्ये अगदी छोटे छोटे सेंटेन्स आहेत. आपण नेहमी बोलत असतो, पण का, कशासाठी, कोणाला, कोणासाठी, असं काही सेंटेन्स आहेत. आपण म्हणजे काही छोटे छोटे वाक्य आहेत जे दररोज बोलत असतो. हो का, नाही, किंवा कशासाठी, हां, परत असे म्हणजे जे आपल्या नेहमीच्या वापरात येतात, पण आपल्याला माहितीच नसतं की आपण जर हे छोटे छोटे वाक्य बोलायला लागलो तर आपली इंग्लिश आणखीन स्मार्ट वाटणार आहे किंवा आपली इंग्रजी जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे सुधारल्यासारखं आपल्याला वाटणार आहे आणि ते नक्कीच सुधारणार पण आहे. आपण मोठे मोठे वाक्य बघतोय, मोठ्या वाक्यांना काय म्हणायचं, पण यामध्ये आपण छोट्या वाक्यांकडे तर दुर्लक्षच करतोय. मग आज आपण बघूयात असेच छोटी छोटी सेंटेन्स आणि एक एकच वर्ड्स असतील. बघूयात आपण आज पहिलं वाक्य काय सांगता येते बघा. वेल डन. एखाद्याने खूप काही कामगिरी छान केली आणि आपल्याला खूप आवडले, आपण त्याला म्हणत असतो शाबास बेटा. पण आपण हे विसरून जातो की आपण त्याला वेल डन पण म्हणू शकतो. एकच तर शब्द आहे, फक्त एकच शब्द आणि आपण आपली इंग्रजी पण सुधारू शकतो. जसं आपल्याला शाबास, व्हेरी गुड असं म्हणायचं असतं, आपण मग त्याला म्हणू शकतो well done. Well done means शाबास. त्याच्यानंतर मला फोन करा. मला फोन करा असं म्हणण्यापेक्षा आपण कॉल मी असं जर म्हटलं तर आपण आणखीन खूप छान प्रकारे इंग्रजी बोलतोय हे लक्षात येईल. तर कॉल मी म्हणजे मला फोन करा. ॲटलिस्ट कमीत कमी. आपण कुठे गेलोत, काही खरेदी करतोय, त्यावेळेला आपण सांगत असतो कमीत कमी पाहिजे किंवा जास्तीत जास्त पाहिजे. हां, तर ॲटलिस्ट म्हणजे कमीत कमी. त्याच्यानंतर आहे बट why, पण का. आपण किती साधा छोटासा प्रश्न आहे, पण का, का नको म्हणताय, पण का, त्यामागचं काहीतरी कारण असतं, रिझन असतं. हां, तर पण का म्हणायचं असेल तर बट why. त्यानंतरचं आहे टेक this, हे घे, हे धर, तुझ्याजवळ ठेव. टेक this, हे घे. I can, मी करू शकतो. आता बघा मराठीमध्ये मी करू शकतो हे खूप मोठं आहे, पण I can असं जर म्हटलं आपण तर खूप छोटं सेंटेन्स आहे, I can. त्यानंतर आहे ॲन्सर मी, मला उत्तर दे. ॲन्सर मी, मला उत्तर दे. ट्राय अगेन, आपण सांगत असतो पुन्हा प्रयत्न कर, परत परत कर, अपेक्षा म्हणजे भंग झाल्यासारखं नको करू, आपण परत परत करू शकतो. तर ट्राय अगेन म्हणजे काय, पुन्हा प्रयत्न कर. त्याच्यानंतर स्पीकअप, बोला. स्पीक अप, बोला. Don't ask, विचारू नका. Don't ask, विचारू नका. तर असे छोटे छोटे सेंटेन्स आपण आपल्या दररोजच्या वापरामध्ये घेऊ शकतो. बघूयात नंतरचा काय आहे सेंटेन्स तो.
नंतरचं सेंटेन्स आहे नो नीड, गरज नाही. आपण नेहमी म्हणत असतो काय नको आहे मला, गरज नाही आहे मला आता त्याची, किंवा माझ्याकडे आहे मला नको आहे. तर नो नीड, गरज नाही असं आपण छोटंसं वाक्य बोलू शकतो. Not now, आत्ताच नको. Not now म्हणजे आत्ताच नको, हे नको ते नको, तर ठीक आहे ना, आत्ता नको आहे मला हे, तर not now, आता नको आहे. टेक केअर, काळजी घे. आपण नेहमी एखाद्याला काळजीपोटी म्हणत असतो काळजी घे, व्यवस्थित राहा, तर टेक केअर म्हणजे काळजी घे. मग काळजी घे म्हणण्यापेक्षा आपण छोटंसं सेंटेन्स टेक केअर. त्यानंतर आहे नेवर माइंड, काहीच हरकत नाही आहे. Never mind. Too good, खूप छान. एखाद्याचं कौतुक करतोय आपण, कौतुकास्पद बोलतोय. Too good, very nice, well done, खूप छान, खूप मस्त, शाबास, असे छोटे छोटे वाक्य आपण बोलून त्याला त्याचं कौतुक करू शकतो. त्यानंतर डोंट वरी, काळजी नको करू, चिंता नको करू, सगळं व्यवस्थित होईल. हां, डोंट वरी, काळजी करू नकोस. आणि टेक केअर, काळजी घे. ठीक आहे. त्याच्यानंतर that's enough, बास झालं, तुझी बडबड बास झाली, इनफ, शांत बस. मग फक्त शांत राहा, शांत बस म्हणायचं असेल तर इनफ, that's enough, बास झालं. त्याच्यानंतर let it be, जाऊ दे. Let it be, एखाद्या विषयाला सोडायचं आहे आपण म्हणू शकतो let it be, जाऊ दे, सोडून टाकतो विषय. ठीक आहे. व्हेरी फाईन, खूप छान. How are you असा जर एखाद्याने प्रश्न विचारला तर आपण त्याचा आन्सर नेहमी देत असतो व्हेरी फाईन किंवा फाईन, तर खूप छान. त्याच्यानंतर अ बीट मोर, थोडंसं आणखीन. अ बीट मोर, थोडंसं आणखीन. अशाच प्रकारचे छोटे छोटे वाक्य बोलून आपण आपली इंग्रजी खूप चांगल्या प्रकारे सुधरवू शकतो. आणि मला अपेक्षा आहे, आशा आहे मला तुमच्याकडून की तुम्ही तुमची इंग्रजी नक्कीच सुधरवत आहात ते. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे अशापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूयात आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.